मराठ्याचं हे आंदोलन घराघरात पोहोचण्याचं काम साम टीव्हीनं सातत्याने केलेलं आहे आणि या आंदोलनाची प्रत्येक घटना घडामोड ही मराठ्यांपर्यंत आणि घराघरापर्यंत पोहोचवत आहोत. आणि त्याच संदर्भात हे सगळे असं म्हणाले की आम्हाला साम टीव्हीचे आभार मानायचे. काय आभार मानायचे त्यांच्याकडून जाणून घेऊयात, कारण ते स्वतः म्हणाले म्हणून मी त्यांच्याशी बोलायला लागलो. काय म्हणले?
आज आ- सर्वप्रथम साम टीव्हीचे धन्यवाद. आमच्या आरक्षणाच्या लढ्यामध्ये ज- खरोखर एकदम सर्वसामान्य लोकांचे हाल, आरक्षणाची आवश्यकता ही सर्व वास्तव सरकारसमोर आपल्या साम टीव्हीच्या माध्यमातून आपण मांडले आणि त्यातून आम्हाला जे मिळाला न्याय याच्याबद्दल आम्ही साम टीव्हीचे मनापासून समाजातर्फे जाहीर आभार व्यक्त करतो आणि यापुढे saam tv असंच आम्हाला सहकार्य करत राहील ही आमची त्या विनंती.
खरं पाहिलं तर मनोज दादा जरांगे पाटलाच्या सुरुवातीपासून अखेरच्या निर्णयापर्यंत जे साम टीव्हीने साथ दिलेला आहे, खरं पाहिलं ते मराठा समाज कधीही विसरणार नाही. आणि आमची एक इच्छा आहे, इथून पुढेही कधीही दादाचं कोणतंही अडचण काम आलं असेल तरी आपले saam tv सतत राहावे हे आमची इच्छा आहे. एक मराठा, एक मराठा.
तुम्ही काय सांगणार आहे?
saam tv म्हणजे मनोज दादा जरांगेंच्या या सगळ्या संघर्षाचं सुवर्ण पान जर कुणी लिहिलं असेल तर ते साम टीव्हीनं लिहिलं. साम टीव्हीनं जर या ठिकाणी मेडिएटरची भूमिका केली नसती तर कदाचित समाजाचा हा संघर्ष या व्यवस्थेच्या पटलावर दिसला नसता. इतकी प्रामाणिकपणाची भूमिका जरांगे पाटलांची तितक्याच प्रामाणिकपणानं जर कुणी दाखवली असेल तर ती साम टीव्हीनं दाखवली. म्हणून माझा चॅनल आहे हा saam tv, असं प्रत्येक हा प्रत्येक मराठ्याला असं वाटतंय हा माझा चॅनल आहे. प्रत्येक मराठ्याला वाटतंय माझा श्वास या व्यवस्थेपर्यंत जर कोणी पोहोचवला असेल तर तो जरांगे पाटलांनी, आणि तो पोहोचवण्याचं साधन ठरलंय saam tv. म्हणून हा साम दाम दंडापैकी हा साम आज भारी पडला आणि हा साम आमचा आहे, हा मराठ्यांच्या संयमाचा आहे, हा जरांगे पाटलांच्या संघर्षाचा आहे. हे साम टीव्हीनं ज्याबद्दल ज्या पद्धतीनं दाखवून दिलं ना, साम टीव्हीसाठी सलाम.
Sir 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 Saam T V हे गरिबाचं चॅनल आहे आणि हे गरीब फ्री डिशवर saam tv दिसायला पाहिजे आणि ह्या चॅनलचा सगळा खर्च महाराष्ट्र सरकारने करायला पाहिजे. आणि हे गोरगरिबाचं चॅनल आहे आणि ह्या ह्या चॅनलला फक्त ह्या चॅनलला गोरगरीब लोक बघतात. म्हणून मी महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला आवाहन करतो, saam tv सत्यता दाखवती, saam tv बघत जा. जय हिंद, जय Maharashtra.
Saam T V Saam T V Madhav sir यांचे धन्यवाद. यांनी सुरुवातीपासून मराठा समाजाचे आंदोलन असो, मनोजदादा जरांगेचे आंदोलन असो, सगळी दाखवले, त्याबद्दल saam tv व मनोजदादा यांचे धन्यवाद.
सर, तुमचं नाव काय पहिलं मला सांगा अगोदर.
अरे माधव सावरगावे.
माधव सावरगावे जे तुम्ही आहेत ना सर, आम्ही तुम्हाला कंटिन्यू टीव्हीवरती बघितलं सर. तुम्ही ज्याप्रमाणे प- पत्रकारिता करताना तुम्ही साम टीव्हीच्या मार्फत एकदम योग्य अशी पत्रकारिता तुम्ही आतापर्यंत केलेली आहे, त्यामुळे तुम्हाला मराठा समाजाकडून मी खूप खूप धन्यवाद देत आहे. तुम्ही ज्याप्रमाणे पत्रकारिता केली ते आमचा चेहरा तुम्ही उघडकीस आणला, म्हणजे तुम्ही ॲक्च्युली आम्हाला समाजाला तुम्ही पटलावरती आणलेलं आहे, माध्यमाच्या पटलावरती. आम्ही तुमचे खूप खूप मनापासून आभार आहोत सर. धन्यवाद साम टीव्हीचे.
काका, तुम्ही काय तर म्हणणार?
साम टीव्हीचे आम्ही धन्यवाद. हा जो हा कार्यक्रम, हा जे आयोजन नियोजन झालं, शेवटी आपल्याला या जगात धर्म काय आणि खरं धर्म कशाला म्हणतात हे आपल्या जरांगे पाटलानं तुम्हा आम्हाला सांगून टाकलं आहे. हा मराठा महाराष्ट्र ह्यालाच म्हणतात आणि ह्याचमध्ये नेमकं धर्म कशाला म्हणतात हे धर्माची जात ओळखून दिली, त्याबद्दल धन्यवाद.
ही ही saam tv बद्दलची सगळ्या मराठ्यांची प्रतिक्रिया होती. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात फिरत असताना मनोज जरांगे पाटील यांचा दौरा असेल किंवा त्यांचं अंतरवालीचं आंदोलन असेल, उपोषण असेल किंवा गेल्या सात दिवसापासून आणि आज आज आठवा दिवस आहे, आठ दिवसापासून जे अविरतपणे आम्ही saam tv मराठ्यांपर्यंत हे सगळं मराठ्यांचं वादळ दाखवतोय, त्याबद्दल हे सगळे स्वतःहून आनंद व्यक्त करतायत आणि आभार व्यक्त करण्यासाठी आले आहेत. मोहम्मद इरफानचा माधव सावरगावे, saam TV, Vashi, Navi Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.